Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
भाई का फोन आयेगा, उठा ले. अहिल्यानगर शहरातील व्यापाऱ्याला धमकी. अहिल्यानगर शहरातील व्यापाऱ्याचा दुचाकीवरून पाठलाग करत भाई का फोन आयेगा, उठा ले असे म्हणत तसेच मोबाईलवर चंद रुपयों के लिए तुम अपनी जान दाव पर नहीं लगाओगे असा मेसेज पाठवत जीवे मारण्याची धमकी दिल्याचा प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी व्यापारी किरण मोहनलाल राका, वयवर्ष छप्पन्न, राहणार अलायम बंगला, आदर्श कॉलनी, अहिल्यानगर यांच्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राका यांचे जुना दाणे डबरा येथे दर्शन सेल्स नावाने बेकरी प्रॉडक्टच्या रॉ मटेरियल विक्रीचा व्यवसाय आहे. त्यांच्याकडे सहा कामगार आहेत. चौदा डिसेंबर रोजी रात्री पावणे नऊ वाजता दुकान बंद करून सर्जेपुरा चौक, अप्पू हत्ती चौक मार्गे घरी जात असताना अप्पू हत्ती चौकाजवळ त्यांच्या दुचाकीचा दोघांनी पाठलाग करून त्यांना आवाज देऊन रस्त्यात थांबवले. दुचाकीवरील एकाने भाई का फोन आयेगा, उठा लो असे म्हणत दोघे तेथून निघून गेले. त्यांच्या हातात नळकांडीसारखे काहीतरी होते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी पंधरा डिसेंबर रोजी दुपारी त्यांच्या मोबाईलवर टेक्स्ट मेसेज आला, देख कल गोली नहीं चलाई, अगली बार सीधे ठोक देंगे. इसे महज एक धमकी समझ के हमको हल्के में लेगा, हमसे गुस्ताखी करेगा तो यकीनन जान से जाएगा. हमारे बंदों को अंदर करेगा तो तुझे छोड़ देंगे क्या? वो तो आजकल में बाहर होंगे, लेकिन तुझे जहन्नुम पहुंचा कर ही रहेंगे. कब तक छुपेगा, कहाँ तक भागेगा? पुलिस भी आखिर कब तक तुझको बचा लेगी? कहीं भी कभी भी जहां मिला वहीं तेरी कब्र खोद देंगे. इस गलत फहमी में बिल्कुल भी मत रहना कि पुलिस या कोई पॉलिटिशियन तुमको बचा लेगा, क्योंकि सब देखते रह जाएंगे और हमारी गोली तेरे अंदर होगी. हमें गोली चलाने पर मजबूर मत कर, वरना खून के आंसू रोएगा, ये हमारा वादा है. तेरे लिए बेहतर होगा कि तू बिना किसी खून खराबे के हमारी बात मान और अपनी जान बचा. ये मोबाइल और सिम फर्जी है और आगे भी जो कुछ मिलेगा वो भी फर्जी होगा, इसलिए हम उम्मीद करते हैं कि चंद रुपयों के लिए तुम अपनी जान दाव पर नहीं लगाओगे, असा मेसेज आला. त्यानंतर त्याच मोबाईल नंबरवरून फोन आला व त्यावर बोलणारा इसम मेसेज पढा क्या, भाई का फोन आएगा, उठाव असे म्हणाला असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. या संदर्भात पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांना विचारले असता तपास सुरू असून सीडीआर आल्यावर पुढील तपासाला दिशा मिळेल असे त्यांनी सांगितले.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.